जी घटना दुरुस्ती राहुल नार्वेकरांनी नाकारली त्याच ठरावाला राहुल नार्वेकरांची शिवसैनिक म्हणून हजेरी, ठाकरे गटाकडून चिरफाड. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून शिवसेनेकडून घटना दुरुस्ती सादर केली नसल्याचा दावा करण्यात आला होता. तसेच नार्वेकरांकडून देण्यात आलेल्या निकालाची चिरफाड आज ठाकरे गटाकडून करण्यात आली. यावेळी जी घटना दुरुस्ती राहुल नार्वेकर यांनी नाकारली त्याच घटना दुरुस्तीला राहुल नार्वेकर सुद्धा उपस्थित होते. शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब यांनी थेट दोन हजार तेरामधील ठराव आणि नार्वेकर उपस्थित असलेला व्हिडिओ यावेळी दाखवला. तसेच दोन हजार तेरामध्ये शिवसेनेची कार्यकारिणीची बैठक, कार्यकारिणीचे ठराव वाचून दाखवले. परब यांनी महापत्रकार परिषदेत सांगितले, ज्यावेळी राजकीय पक्ष ठरवताना तुम्हाला केवळ महिल विधिमंडळाचा राजकीय पक्ष बघता येणार नाही, तर मूळ राजकीय पक्ष, त्यांची घटना, त्यांची संघटनात्मक रचना आणि इतर चाचण्या देखील घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून जर घटना बघायची असेल तर त्या घटनेमध्ये पक्षप्रमुखांना काय अधिकार आहेत, पक्षाच्या नेत्याला काय अधिकार आहेत, घटनेचं नीट पालन झालं आहे की नाही, पाच पाच वर्षांनी निवडणुका झाल्या आहेत की नाही हे तपासून घेण्याची गरज होती. त्यांनी राहुल नार्वेकर यांनी असं सांगितलं की आम्हाला निवडणूक आयोगाने असं सांगितलेलं नाही, एकोणीसशे नव्याण्णव नंतर आमच्याकडे रेकॉर्डवरती काही नाही आणि रेकॉर्डवर काही नसल्यामुळे आम्ही असा निर्णय देतोय की एकोणीसशे नव्याण्णवची जी घटना आहे ती ही तुमची शेवटची घटना आहे आणि त्यानंतर आमच्याकडे काही नाही. आणि त्या एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेत सर्वोच्च अधिकार हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाच होते. त्यांच्यानंतरचे अधिकार कोणाला दिल्याची नोंद आमच्याकडे नाही आणि आत्ता बाळासाहेब नसल्यामुळे आम्हाला विधिमंडळाचा हा पक्ष हाच मूळ पक्ष आहे असं समजून चिन्ह काढून घेतलं. त्याच निर्णयाची पुनरावृत्ती साधारण राहुल नार्वेकरांनी आपल्या निकालात केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.